सर्वांना सादर दंडवत प्रणाम. मी धनंजय लोणारकर महानुभाव, श्री क्षेत्र जाळीचा देव श्री गोपाल आश्रम येथून सर्वांना सादर दंडवत करतो आणि धर्मगप्पा विथ धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागतही करतो. तर मी व्हिडिओ हा छोटासा टाकतो, त्याचं कारण असं महत्त्वाचं की बऱ्याच जणांचे मला फोन आले की बाबा आम्ही जाळीच्या देवाला यात्रेला येतोय, तुम्ही यात्रेला नेमक्या कोणत्या आश्रमात राहता मला हे सांगा. त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी टाकतोय. मी ज्या ठिकाणी आहे तो आहे श्री गोपाल आश्रम. जाळीचा देव मंदिराकडे जात असताना उजव्या डाव्या हाताला गोपाल आश्रम असा मोठा आश्रम लागतो. आणखीन महत्त्वाची ओळख म्हणजे माझ्या पाठीमागे तुम्हाला हा रथ दिसतोय. रथ ज्या आश्रमात आहे तो गोपाल आश्रम, त्या गोपाल आश्रमामध्ये मी आहे. ज्यांना कोणाला भेटायचं असेल त्यांनी इथे येऊन भेटायचं आहे आणि भेटल्यानंतर पुन्हा आल्यानंतर धनंजय नाव आहे, इज्जत गेल्यासारखं होतं, बाबा तुमचं नाव काय म्हणून, तर तुम्ही आल्यावर नक्की विचारा आणि नक्की भेटा. दंडवत प्रणाम.